मित्रांनो, अखेर ज्या क्षणाची तुम्ही आम्ही किंवा मग संपूर्ण महाराष्ट्र वाट पाहत होता तो क्षण आज आलेला आहे. एका सदस्याने बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेतलाय आणि आपल्याला या सीझनचे टॉप 6 कंटेस्टंट भेटले. तर मित्रांनो, ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो, खरं तर अख्खा महाराष्ट्र वाट पाहत होता की कोण जाणार बिग बॉस मराठीच्या घराबाहेर. तर मित्रांनो, आज वर्षाताई उसगावकर यांनी बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेतलाय आणि बहुतेक सगळ्यांनाच आनंद झाला असेल, कारण वर्षाताई या MG म्हणून बिग बॉसच्या घरामध्ये आल्या होत्या का असा प्रश्न आत्ता अलीकडे खूप ठिकाणी विचारला जात होता. आणि मित्रांनो, ज्या पद्धतीने वोटिंग ट्रेंड्स येत होते तर वर्षाताईच बॉटमला होत्या आणि कदाचित नाईलाजास्तव बिग बॉसला वर्षाताईंना काढावं लागलं. नाईलाजास्तव मी सांगतो हां, कारण ज्या पद्धतीने हे सगळं लांबवलं आणि खूप घडामोडी बिग बॉसच्या घरामध्ये घडल्या त्या आपल्याला दाखवल्या नाही आहे. आता नेमकं कोण घराबाहेर गेलं होतं, त्यानंतर हे सगळं नंतर सगळं हे रचलं गेलं माहिती नाही, पण ठीक आहे, याच्यावरती आता आपल्याला भाष्य करायचं नाही. परंतु वर्षाताई उसगावकर यांनी बिग बॉस मराठीच्या घराचा आज निरोप घेतलाय आणि त्यांच्या पाठोपाठ आणखी एक स्ट्रॉंग कंटेस्टंट लगेचच बिग बॉसच्या घराबाहेर गेले. ते आता आपल्याला उद्या दाखवण्यात येणार आहे. परंतु वर्षाताई जशा रात्री गेल्या त्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेचच दुसरा कंटेस्टंट गेलाय, पाठोपाठ दोघे पण गेलेले आहेत. आता बघूया उद्या कोणाचं शॉकिंग इव्हिक्शन होतं. मित्रांनो, जो वर्षाताई बिग बॉसच्या घराबाहेर गेल्या पण बॉटमला आल्या किंवा आले ती म्हणजे अंकिता वालावलकर. तिच्यासाठी हे खरंच खूप शॉकिंग होतं आणि अंकिताला गेल्या 2-3 आठवड्यामध्ये खूपच बॉटमला दाखवले आणि आज सूरज पण यांच्या जोडीला बॉटम 3मध्ये आला. ही सूरजसाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मित्रांनो, सूरजला बॉटमला दाखवतंय. बघू आता सूरजच्या बाबतीत काय होतंय, सूरज ट्रॉफी जिंकतो का की अजून बऱ्याच काही गोष्टी घडतायत हे बघावं लागेल. पण वर्षाताई बिग बॉसच्या घराबाहेर गेला याचा खरंच आनंद आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मित्रांनो, आजचा एक ना थोडासा मी किस्सा तुम्हाला सांगतो. लोकमत फिल्मीवरती मी एक डिबेट बघत होतो. याच्यामध्ये लोकमतचे 4 रिपोर्टर होते, यानंतर पॅडदादा घनश्याम दरोडे आणि त्यानंतर बिग बॉस मराठी सीझन 4मध्ये झळकलेली कंटेस्टंट ती म्हणजे अमृता देशमुख. आता इथे ना घनश्यामला एक प्रश्न विचारण्यात आला होता की घनश्याम मध्यंतरी असं सांगत होता की जेव्हा बिग बॉस 100 दिवसावरनं 70 दिवसावरती आलं होतं त्यावेळी घनश्याम असं सांगत होता की माझ्यामुळे आणि आर्यामुळे त्यांना हा निर्णय घ्यावा लागला कारण TRP कमी झाला. तर याच्यावरती बरंच सोशल मीडियावर बोललं गेलं आणि हाच विषय घनश्यामला पहिलाच प्रश्न विचारला की तुमच्यामुळे TRP खरंच कमी झाला का, किंवा मग तुमच्यामुळे 100 दिवसाचा जो कार्यक्रम होता तो 70 दिवसामध्ये आणला असं तुम्हाला वाटतं का? तर यावरती त्याने असं उत्तर दिलं की मला आहे ना जे कोणी यूट्यूबर जे रिव्ह्यू वगैरे देतात आमच्यासारखी लोकं, तर या लोकांनी मला खूप सारी वोटिंग दाखवली होती, त्यामुळे मला साहजिकच वाटलं की माझ्यामुळे कदाचित 100 दिवसाचा कार्यक्रम 70 दिवसावरती ठेवला होता. तर याच्यावरतीच याचाच मुद्दा घेत अमृता देशमुख म्हणाल्या की मी सुद्धा जेव्हा बिग बॉसमध्ये होते त्यावेळी मला सुद्धा भरपूर वोटिंग दाखवली जायची, म्हणजे यूट्यूबर लोक किंवा सोशल मीडियावर भरपूर सारी वोटिंग दाखवत होते, पण जेव्हा प्रत्यक्ष जी काही जिओची किंवा कलर्स मराठी जी वोटिंग यायची ती खूप कमी असायची. तेव्हा एक कलर्स मराठीला किंवा जिओ सिनेमाला तिने एक टोमणा मारला की यांचे वोटिंग जे आहेत ना ते जणू दुसऱ्या ग्रहावरनं किंवा मंगळावरनं येतात की काय जिओ सिनेमावाल्यांचे, हेच कळत नाही. म्हणजे एक साधी कॉमन गोष्ट आहे मित्रांनो, सोशल मीडियावर यूट्यूबवर जे काही वोटिंग येतात ही लोकं करतात, तुम्ही मायबाप प्रेक्षक ही सगळी वोटिंग करता, हेच मायबाप प्रेक्षक ते साहजिकच जिओवरती त्याच पद्धतीने करत असेल ना, मग जिओचे वोटिंग ट्रेंड वेगळे असतात आणि आपले सोशल मीडियाचे वोटिंग ट्रेंड वेगळे असतात, असं कसं होईल? समझने वाले को इशारा काफी है. तर मित्रांनो, आज वर्षाताई उसगावकर यांचं शॉकिंग असं एविक्शन झालेलं आहे. मला तरी बरं वाटलं की चला वर्षाताई चांगला गेम खेळून बिग बॉसच्या घराबाहेर गेला. तर वर्षाताईंच्या इव्हिक्शनबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे आणि वर्षाताईंच्या पाठोपाठ एक स्ट्रॉंग कंटेस्टंट बिग बॉसच्या घराबाहेर गेलेला आहे, तो कोण असेल हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हे जे काही टॉप 6 कंटेस्टंट आहेत यापैकी तुमचा कोणाला सपोर्ट आहे हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.